एरे एरे पावसा तुला देतो पैसा, मोठा आला पाऊस,
मडके गेले वाहून.
मटकी गेले वाहून.
मस्त.
कुणाल भगवान चिंता.
भगवान. वर्ग पहिलीमध्ये ना?
हा.
कसं वाटतंय तुला शाळेत? पहिल्यांदाच आला ना तू शाळेत?
हा.
तुला शिकायला आवडतं?
हा.
काय व्हायचंय तुला? स्वप्न काय आहे तुझं? डॉक्टर, इंजिनियर, पोलीस, काय व्हायचंय तुला?
हा. डॉक्टर.
हा, डॉक्टर व्हायचंय.
डॉक्टर.
डॉक्टर. बर, कोणाचा डॉक्टर होशील? नाही नाही नाही, डॉक्टर व्हायचं नाही. ती आमची बोबडी भाषा आहे. छान आहे. हा, तुला गाणं वगैरे येतं? ए रे रे पावसा वगैरे?
हा. हा.
हा, म्हण बरं, ए रे रे पावसा
एले एले पावसा तुले देतो पैसा, पैसा झाला कोटा, पाऊस आला मोठा.
तुला देतो पैसा, पाऊस आला मोठा. अजून कुठलं येतं?
काहीच नाही.
छान, मस्त.
मी तुम्हाला शाळाविषयी अहिराणी सांगणार. मन नाव यज्ञ राकेश मोरे. मनी शाळानं नाव जिल्हा परिषद मुली मुरी पोरीसनी शाळा कानडदा. मन वर्गानं नाव शे इयत्ता चौथी अ. मी मी जास चौथी मा. मनी तुकडी शे अ. मना हजेरी नंबर शे पंचवीस. त्यांना मैत्रिणींना, माझे नाव पूर्वा स्वप्नील कणकर. मी काही दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही शांततेने ऐका अशी माझी नम्र विनंती. स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. राष्ट्रीय घोषणा करणार लोकमान्य टिळक. यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व त्यांच्या आईचे नाव पार्वताबाई असे होते. ते लहानपणापासून बुद्धीने खूप हुशार होते. लोकांनी एकत्रित यावे म्हणून त्यांनी शिवजयंती व गणेशोत्सव सुरू केले. केशरी मराठा ही दोन वर्तमानपत्रे काढली. तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी भारताचा तेजस्वी हा सूर्य मावळला. मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
टाळ्या. काय व्हायचं बाई?
डॉक्टर.
डॉक्टर. तुला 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 काय व्हायचं बाई? कीर्तनकार. तुला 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 डॉक्टर. तुला तुला कीर्तनकार. तुला कलेक्टर. बापरे. तुला तुला पोलीस. मस्त. अजून कोणा? तुला काय व्हायचं बाई? डॉक्टर. तुला पोलीस. तुला हो पेंटर. तुम्हाला पेंटिंग व्हायचं का? चित्रकार होता का तुम्ही? मस्त, चित्रकार व्हा तुम्ही. तुम्ही पोलीस. मस्त. हे.
देव बाप्पा देव बाप्पा आवडताच मला. देव बाप्पा देव बाप्पा आवडताच मला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला. आजी दिले आजोबा दिले छान छान छान. आजी दिले आजोबा दिले छान छान छान.
मम्मी दिले, पप्पा दिले छान छान छान. मम्मी दिले, पप्पा दिले छान छान छान. छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला, छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला.
आपल्याला आज अ, हंबरून वासराला ही कविता म्हणून दाखवणार आहे, तर तिला मी विनंती करतो की तिने आपली कविता सादर करावी.
हंबरून वासराला चाटती तेव्हा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी मायर, दिसती माझी मायर. हंबरून वासराले. आया माया सांगत होत्या होतो जेव्हा गाय, दुष्काळाच्या मायेच्या मांग.
काही.